तर तोडकर संजीवनी परिवारामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. दवाखान्यात स्वागत करत नाही, करणारही नाही,
करत नाही, करणारही नाही.
कारण काय आहे, शाण्या माणसानं दवाखान्याची कोर्टाची पायरी चढू नये म्हणतात. गर्दी जास्त तिथं जाईल. काय इलाज आहे बघतो, काय इलाज आहे त्याच्यावरती का?
करत नाही, करणारही नाही. कारण काय आहे, शाण्या माणसानं दवाखान्याची कोर्टाची
हा आहे की भरपूर आहे. आजारी पडू नये, घरचे उपचार करू शकता. तोडकर संजीवनी आहे ना तुम्हाला इलाज.
हो, ते आहे.
मग आणि प्रत्येकाला मी हात जोडून कळकळीची विनंती करून सांगतोय की दवाखान्याकडे जाऊ नका. का सांगतोय?
तुम्हाला इलाज.
काय मला त्यातनं पैसे मिळतात? घरगुती उपचार सांगतो तुम्हाला, घरच्या घरी करा आणि बरे व्हा म्हणतो.
दवाखान्याकडे जाऊ नका.
का त्यातनं काय पैसे मिळतात मला?
काय मला त्यातनं पैसे मिळतात?
पैसा म्हणजे सर्वस्व नाही हो, पोटाला मिळतंय तेवढं बास आहे.
सांगतो तुम्हाला, घरच्या घरी
जास्त हावरटपणा केला की मरण सरळ येत नाही.
पैसे मिळतात मला. पैसा म्हणजे पोटाला मिळतं तेवढं बास.
नाही, खरंच आहे ही गोष्ट. बघा
जास्त
की जास्त हावरटपणा केला तर जास्त आजार येतात, कारण झोप शांत लागत नाही.
नाही. खरंच आहे
जास्त जेवल्यानंतर सुद्धा बघा पचनक्रिया व्यवस्थित चालत नाही.
की जास्त
हे माहिती आहे, तरी सुद्धा आपण खातो ती खातोवर बांधून आणि न्यायचा विचार करतो, आहे ना.
कारण झोप शांत जास्त जेवल्यानंतर सुद्धा बघा
पण जेवढं पोटाला मिळतंय तेवढ्यात मी समाधानी आहे, खुश आहे. आपणही राहावं. दवाखान्याकडे सारखं सारखं फेऱ्या मारायची काही गरज नसते. पर्याय आहेत साहेब, खूप पर्याय. कोर्ट कचेऱ्यात सुद्धा ना कोणत्या कारणावरून कोण कसं भांडेल आणि कोणत्या कारणासाठी कोण बाबा कोर्ट कचेऱ्या करेल ह्याचं काही नाही.
सारखं फेऱ्या मारायची काही गरज कोर्ट कचेऱ्या
आपलाच भाऊ आहे साहेब, ते जरा बंद करा प्लीज, ऐका, म्हणजे तळमळ आहे माझी, ऐकून घ्या फक्त.
त्या कारणावरून कोण कचेऱ्या करेल काही आपलाच भाऊ आहे.
कोणत्या कारणावरून कोण भांडेल सांगू शकत नाही. वाद कुणाबरोबर करतो, कोर्ट कचेऱ्या कुणाबरोबर करतो आपण?
जरा बंद करा. तळमळ आहे माझी.
भाऊ असतो, भावकी असते, पाहुणे असतात, शेजारी पाजारी असतात.
कोणत्या कारणावरून कोण भांडेल सांगू शकत नाही. वाद कोणाबरोबर
जे मेल्यानंतर आपल्याला उचलायला येणारे शेजारी पाजारी त्यांच्याबरोबरच भांडतो.
भावकी असते, पाहुणे असतात, शेजारी पाजारी जे मेल्यानंतर आपल्याला उचलायला येणारे शेजारी त्यांच्याबरोबर
भांडतो की नाही? का उगाच कुणाबरोबरही जाऊन भांडतो आणि कोर्ट कचेऱ्या करतो का? रस्त्याला जाताना काय जर झालं, एखाद्या समजा कळत न कळत नजर चुकीने एखादा ऍक्सिडेंट झाला, काय झालं, किरकोळ काय झालं, वादावादी करतो आणि आपण तिथं काय करतो, त्याला चार शिव्या देतो, आपण चार शिव्या खातो आणि निघून जातो.
वाटतं की
का कोर्ट कचेऱ्या करतो? अति झाला असलं तर पोलीस स्टेशन करतो सोडा, नाही असं नाही, पण जिथं गरज नाही तिथं सुद्धा आपण भांडतो. भावानं वीतभर इकडं जागा घेतली म्हणून त्याच्याबरोबर भांडायचं, वीतभर जागेसाठी आयुष्यभर कोर्ट कचेऱ्या करायच्या, टाळू शकतोय ना?
आधी झालं नाही तिथं सुद्धा आपण भावानं जागा घेतली म्हणून त्याच्याबरोबर भांडायचं, कोर्ट कचेऱ्या करायला टाळू शकतो,
टाळू शकतोय. कशाला पाहिजे त्या गोष्टी? सोबत नेणार असाल तर नक्की भांडा. त्यातलं काय सोबत नेणार आहे का? भाऊ फुटभर भाऊ आमचा इकडं सरकला, माझी फुटभर जागा गेली म्हणून तेवढ्यासाठी कोर्ट कचेऱ्या आणि ते मोजमापन करत बसायचं.
टाळू शकतो. कशाला पाहिजे ते? सोबत नेणार असेल तर त्यातलं काय सोबत नेणार आहे? भाऊ तुम्हाला
टाळू शकतो. भावानंच घेतलंय, दुसरं कोणी घेतलंय का?
तेवढ्यासाठी
घेऊ दे ना, चला. समाधानी वृत्ती ठेवायला पाहिजे. कोर्ट कचेऱ्या टळतात, समाधानी वृत्ती ठेवा, आजार टळतील. आपल्याला वाटतंय मला काय होऊ नये, होऊ नये असं वाटतंय तर समाधान सगळ्यात मोठं औषध आहे तुमच्याकडे.
समाधानी ठेवा, आजार आपल्याला वाटतं
सारखं वकवक करायची, चहा सुद्धा प्यायचं नाही, वेळेत जेवायचं नाही, खायचं नाही, नुसतं नाही नाही मला ते असं करायला पाहिजे, मुलांसाठी तसं करायला पाहिजे. अहो, ज्या मुलांच्यासाठी तुम्ही राबता, नंतर नंतर वय झाल्यानंतर त्याच मुलांना आपला कंटाळा यायला लागतो.
सारखं चहा सुद्धा प्यायचा नाही, वेळेत जेवायचं नाही, मला ते असं
सगळीच मुलं सारखी नसतात, पण येतो.
अहो, ज्या मुलांच्या
90% परिस्थिती हीच आहे, वेगळी नाही आहे. सुनबाई आल्यानंतर मुलगा आपला असला म्हणून मुलगी आपली असली म्हणून सुनबाई किंवा जावाई आपली नसतात, आणि त्यांनाही त्यांचं लाईफ आहे.
सगळी मुलं सारखी नसतात,
हो, मी म्हणतो चला, ते जरी काळजी घेत असली आपली तर त्यांचं लाईफ त्यांना घडवू द्या ना.
सुनबाई आल्यानंतर सुनबाई किंवा जावई
तुम्हाला एकच शेवटी सपोर्ट करायचा आहे, तो म्हणजे निरोगी राहण्याचा.
त्यांनाही त्यांचं लाईफ ते जरी काळजी घेत असले आपली त्यांचं लाईफ त्यांना घडवू द्या.
नाहीतर पोरग सूनबाई कमवणार, तुम्ही दवाखान्याला घालणार, वैतागणार 100%.
तुम्हाला शेवटी सपोर्ट
काय म्हातारीला रोज उठून दवाखान्यात न्यायला लागतंय, म्हाताऱ्याला रोज उठून दवाखान्यात न्यायला लागतंय, कवा मरतंय कुणास ठाऊक.
सुनबाई कमवणार, तुम्ही दवाखान्याला वैतागणार 100%.
हा, ही वेळ यायला नको साहेब.
दवाखान्यात न्यायला म्हाताऱ्याला
हिंडून फिरून जाता जाता मरण यावं पाठदिशी. सगळ्यात जर वाईट गोष्ट काय असेल तर अंथरुणावर पडून मरणे.
यायला
4 दिवस कौतुक असतंय, 5व्या दिवशी नसतंय.
मरण यावं.
5व्या दिवशी ऑटोमॅटिक जर समजा ताण लागली, तुम्ही अंथरुणावर पडून आहे, ताण लागली तर हा देतात, थांबा जरा, एवढं मुलाला खायला घालतो आणि मग देतो तुम्हाला.
4 दिवस
ते त्यांच्या मुलाची काळजी करतात, तुमची काळजी करायची गरज नाही.
जर समजा ताण लागली, ताण लागली तर हा देतात, एवढं मुलाला खायला घालतो आणि मग देतो तुम्हाला.
कारण त्यांना पुढची आशा असते, ते मूल त्यांना सांभाळेल असं वाटत असतंय. तुम्हाला काय सांभाळायला लागणार आहे त्यांनाही माहिती असते.
तुमच्या मुलाची काळजी करतात, तुमची काळजी करायची गरज नाही, कारण त्यांना पुढची आशा असते.
तर हे जग असं आहे साहेब, ही सायकल अशी आहे.
तुम्हाला काही सांभाळायला लागणार आहे.
तुम्ही तुमच्या मुलाची काळजी कुठंपर्यंत घ्यावी. चिमणी सुद्धा बघा, जोपर्यंत पंख फुटत नाही तोपर्यंत पिल्ल्याला घरट्यात ठेवते, पंख फुटल्यानंतर त्याला घालून टाकते.
जग असं आहे साहेब, तुम्ही तुमच्या मुलाची काळजी कुठं चिमणी सुद्धा बघा, जोपर्यंत पंख फुटत नाही
मग त्याच्या त्याच्या पायावर त्याचं ते उभा राहतंय. आपण आपल्या मुलांची अति काळजी घेतली तर ते त्याच्या पायावर उभा राहत नाही, मग ते आदू करून ठेवता तुम्ही. आणि मग त्याच्या टेन्शनमध्ये नाही ते काही करतच नाही, त्याचं कसं व्हायचं कसं व्हायचं करत तुम्हाला बीपी शुगर चालू होते.
उभा राहत नाही, अधू करून आणि मग त्याच्या
आणि बीपी शुगर चालू झाली की मग तुम्ही औषधं खायला चालू करता, दवाखान्याकडे फेऱ्या मारायला चालू करता.
कसं व्हायचं शुगर चालू,
कशाला पाहिजे त्या गोष्टी?
बीपी शुगर चालू झाली,
आणि आजारपण म्हणजे हे काय असतं हो आजारपण?
चालू करता, दवाखान्याकडे फेऱ्या मारायला चालू करता, कशाला पाहिजे?
आजार आजार त्यात काय होत असेल? मरणार ह्याच्या पलीकडे मरणार पुढची शिक्षा काय आहे त्यात मला सांगा. बरं, मरण तुम्ही निरोगी असला तरी मरणार आणि आजारी असला तरी मरणारच ना.
काय होतं मरणार ह्याच्या पलीकडे मरणार शिक्षा काय आहे ते
मरण फिक्स आहे. आपला राजीनामा अगोदरच लिहून घेतलाय आणि मग खाली पाठवलंय आपल्याला.
असला तरी मरणार आणि आजारी असला
जी गोष्ट फिक्स आहे, होणारच आहे,
मरण फिक्स आहे. आपला राजीनामा अगोदर लिहून घेतला आणि मग खाली पाठवलंय आपल्याला.
त्याच्यासाठी तुम्ही का उगाच सगळं ओढून ताणून करता काही गोष्टी?
जी गोष्ट फिक्स आहे होणारच नाही.
आजार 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 नाही बाबा, काय तर होईल काय तर होईल, अहो असं म्हणत खरंच होतंय काहीतरी आणि ते जास्तच होत जातंय, कारण आपण त्या गोष्टीचा विचार करत जातो, त्याच गोष्टीला आपण खतपाणी घालत राहतो आणि त्याच गोष्टीचे विचार डोक्यात राहिल्यामुळं आपण नेहमी त्यातच मरत राहतो आणि रोज मरतो, रोज मरतो.
त्याच्यासाठी तुम्ही असं आजार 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 त्या गोष्टीचा विचार करतो, त्याच गोष्टीला आपण खतपाणी घालत राहतो आणि त्याच गोष्टीचा विचार डोक्यात राहिल्यामुळे नेहमी त्यातच मरत आणि रोज रोज मरतो.
हे विचार करून करून रोज मरतो. त्यापेक्षा एकदाच मरा, विचार करूच नका आजारांचा. काय असतंय आजार म्हणजे?
हे विचार करून करून रोज, त्यापेक्षा एकदाच विचार
ते दिमागचा खेळ जास्त आहे. सगळेच डॉक्टर वाईट आहेत असे नाही, खूप चांगले डॉक्टर आहेत, बरेच डॉक्टरना खूप चांगले आहेत, पण काय बोटा मोजणारी कार्टी अशी जन्माला आल्या आहेत ना, नुसतं भीती घालायचं बघा, असं होईल तसं होईल, पुढे हे होईल ते होईल,
काय ते दिमागचा खेळ जास्त आहे. सगळेच डॉक्टर वाईट आहेत असं नाही, चांगले आहेत. डॉक्टरांना खूप चांगले आहेत, पण काय बोटं मोजणारी कार्टी अशी जन्माला आल्या नुसतं भीती घालायची, असं होईल तसं होईल, पुढे हे होईल ते होईल,
व्यवस्थित काळजी घ्या ना तर पुढे हे होऊ शकते. माझ्याकडे परवा एक आले होते, त्यांना सांगितलं 7 वर्षानंतर तुम्हाला कॅन्सर होणार आहे म्हणून आणि ऑपरेशन आत्ताच करून घ्या. ते पळत माझ्याकडे आलं, मला म्हणला साहेब मला 7 वर्षांनी कॅन्सर होणार आहे, मी आत्ताच काय तर आयुर्वेदिक चालू करणार आहे.
व्यवस्थित काळजी घ्या. माझ्याकडे परवा आले होते, त्यांना सांगितलं 7 वर्षानंतर कॅन्सर आणि ऑपरेशन आत्ताच ते पळत साहेब मला 7 वर्षानंतर आत्ताच काय तर आयुर्वेदिक चालू करणार.
म्हणलं मर की चाट दिवशी जाऊन, अरे 7 वर्षांनी होणार आहे म्हणलं, त्याच्या काय अंगात येतं का, त्याला काय माहिती म्हणलं 7 वर्षांनी तुला कॅन्सर होणार आहे ते तुला काय माहिती म्हणलं, आणि त्याला तरी काय माहिती नाही. ते रिपोर्ट सांगतात 7 वर्षांनी कॅन्सर होणार आहे आणि आत्ताच ऑपरेशन करायला सांगितलं.
7 वर्ष कॅन्सर होणार आहे.
म्हणजे 7 वर्षानं काहीतरी वेगळी टेक्नॉलॉजी येणार नाही कशावरनं, काहीतरी एखादं औषध निघेल कॅन्सरवरती की बाबा ऑपरेशनच्या अगोदरच बरं होणार, मग त्यावेळेस तू काय डोकं आपटत बसणार आहेस, अरे उगाचच ऑपरेशन केलं, आता जर औषध खाल्लं असतं तर मी बरा झालो असतो, निघेल ना.
7 वर्षांनी वेगळी टेक्नॉलॉजी येणार नाही कशावर, काहीतरी एखादं औषध निघेल कॅन्सरवरती की बाबा ऑपरेशनच्या अगोदरच बरं होणार, मग त्यावेळेस
ते पुढचं पुढं असतं. बरं तू 7 वर्ष जगतोस का नाही हे तरी सांग म्हणलं अगोदर, तुला माहिती आहे का पुढचं 7 दिवस तरी जगणार आहेस का मरणार आहेस ते?
आता जर औषध निघेल.
बरं राहू दे कॅन्सर व्हायचं, ऍक्सिडेंट होऊन मेलास काय करणार आहेस?
7 वर्ष जगणार आहे हे तरी सांग.
ऑपरेशनला पैसा घातलास ते घातलास, वर ऍक्सिडेंट होऊन आणि मेलास, म्हणजे पैसा पण गेला आणि तू पण गेला.
माहिती आहे राहू दे कॅन्सर ॲक्सिडेंट
आमच्या कोल्हापुरी भाषेत सांगायचं झालं तर बाच्या बा आणि हात बी गेला.
ऑपरेशनला पैसा घातलास ते घातलास, वर ॲक्सिडेंट होऊन आणि मेलास, म्हणजे पैसा पण गेला आणि तू पण गेला.
कशाला पाहिजेत या गोष्टी?
आमच्या कोल्हापूर सांगायचं झालं तर बाच्या बा आणि हात गेला.
म्हणून जे व्हायचं आहे ते होतच राहणार हो. जे व्हायचं आहे ना, तुम्ही तुमचं मरण आजारात लिहिलं असलं 100% आजारात मरणार.
जे व्हायचं ते होतच राहणार.
तुमचं मरण ऍक्सिडेंटमध्ये लिहिलं असलं तुम्ही ऍक्सिडेंटमध्ये मरणार.
जे व्हायचं तुम्ही तुमचं मरण आजारात 100% आजार
काळजी घेणं आपल्या हातात आहे. आजारानं मरावं पण हंतरुणा पडून मरू नये याची काळजी आपण घेऊ शकतो.
ॲक्सिडेंटमध्ये लिहिलं असतं
देवाने हात पाय डोकं कशासाठी दिलेलं, आपल्याला मेंदू कशासाठी दिलाय?
काळजी घेणं आपल्या हातात. आजारानं मरावं पूर्ण पडून मरू नये याची काळजी आपण घेऊ शकतो.
काहीतरी त्याचा उपयोग विचार चांगल्या गोष्टींसाठी करा.
देवाने हात पाय डोकं कशासाठी दिलेला, कशासाठी दिलेला,
बघा की एखादं पुढं चाललं तर त्याला खेचायला काय वाटेल ते माणसं करते, पण आपली प्रगती करायसाठी तेवढं कष्ट करा म्हटलं ना की नाही.
काय तर त्याचा उपयोग विचार चांगल्या गोष्टींसाठी करा. बघा एखादं पुढं चाललं तर त्याला खेचायला काय वाटतं पण आपली प्रगती
न बोलता जायचं आणि तिथं 2 किलोमीटर चालत जायचं आणि तिथं जाऊन हे भूताचा निवड ठेवून यायचं म्हटलं तर बिन बोलता जाते आणि ठेवून येते.
न बोलता जायचं
तेच तिथनं काय तर खायला घेऊन ये म्हटलं तर आता तेवढ्या लांब मी काय नाही. महाराजांनी सांगितलं चालत जायला लागतं, चालतच जाते न बोलता. रस्त्यात म्हणलं
तेच तिथनं काय खायला घेऊन
हम्म असतंय की नाही? कुठल्या वाईट गोष्टीसाठी माणसं काही करून ठेवतात. बघा की इथं काहीतरी ऍक्सिडेंट होऊ दे, सगळीच तुम्ही इथं माझं ऐकणार नाही, सगळीच पळत जाणार बघायला. वाईट झालेलं बघायला आपल्याला आवडतंय. भांडणं लागू द्यात गावात, सगळं गाव जमा होणार.
सगळे तुम्ही इथं माझं ऐकून सगळी
तेच एखाद्याचं काहीतरी चांगलं कार्य असू दे, हो आज जरा कामात वेळ नाही मला, जाणार.
तेच एखाद्याचं काहीतरी चांगलं
हे वृत्ती बदला, मेंदूतले विचार बदला. मी सगळ्यांच्या पाया पडतो. मेन म्हणजे आपल्या विचारांवरती आजार खूप अवलंबून असतात. आपण जर त्याच गोष्टीचा विचार करत बसलो तर 100% आपल्याला आजार सोडत नाही. आणि शरीरापेक्षा आपण डोक्यानं आणि डोक्यापेक्षा मनानं खूप घाईला आलेलो असतो. खूप एवढं घाईला येतो ना, आपण सारखं विचार करतो, काय होतंय कुणास ठाऊक, काय होतंय कुणास ठाऊक, होतंय काहीतरी होतंय, पण ते ब्लॉकेजेस होतात, बंद. बीपीचा त्रास चालू, शुगरचा त्रास चालू होतो, चांगलं काय होत नाही. म्हणून काय व्हायचं ते होऊ दे म्हणायचं, दिल खुलाच जगायचं, म्हणजे दिल मोकळं होतंय, दिलातलं ब्लॉकेजेस ऑटोमॅटिक निघून जातात.
चांगलं काय होत
मेंदू मोकळा ठेवा बघा, तर मार्ग सुचतात. नाहीतर मेंदू जर भरलेला असेल ना, ट्रॅफिक जाम असेल तर मग ट्रॅफिक जाम असल्यानंतर याय जायला मार्गच नसतो. कोणाचा फोन वाजतो, जरासं होईल का? जर मेंदूत विचारांचं ट्रॅफिक जाम झालं तर आपल्याला काही मार्ग सुचत नाही. मोकळं ठेवा, फ्रीवे करा, सगळे फ्रीवे बांधा डोक्यामध्ये बस. आणि आज सगळ्यांना सांगतो, विनंती करतो, मी सांगतोय हे तुम्ही ऐकावं अशी माझी फार इच्छा आहे. तुम्ही आजपासून औषधमुक्त आणि व्याधीमुक्त व्हा. जे काय तुमचे आजार असतील तिथं जाळून जावा, पेटवून जावा, इथंच टाकून जावा त्यांना.
तुम्ही आजपासून
आज इथून बाहेर पडताना आपण आजार मुक्त झालोय, या पायऱ्या उतरताना मी एकदम यंग झालोय म्हणायचं, एकदम मी ओके झालोय, सगळे आजार गेले माझे, असं म्हणून तुम्ही डोक्यातनं सगळे विचार काढून जावा. बघा परत कुठं जायची गरज लागणार नाही. माझ्याकडे पण यायची गरज नाही. कोण शिकला रे तो? हा बाबा काय ते सांग, माणसं भित्यातलं त्याला अगोदर उठून जातील सगळी, सगळ्यांचं बिल मी तुझ्याकडे घेईन. नाही दादा असू दे.
काय ते
हे जर समजा याच्या आधी असतं तर कोविडच्या अगोदर असतं तर बघा सत्य आहे.
सगळी
हा? आता सत्य आहे म्हणले असते, बघा शिंकला सत्य आहे. पण आता ए काय बाबा सांग, कशाचा खेळ आहे हा? आधी जी गोष्ट आपल्याला सत्य वाटत होती ती आज भीती वाटायला लागली ना त्या गोष्टीची.
काय बाबा सांग, कशाचा खेळ आहे?
शिंकलं तर काय म्हणायचं, हा सत्य आहे बघा मी बोलतोय ते खरं आहे, पण ते भीतीवर गेलं.
सत्य वाटत
म्हणजे दिमागचा खेळ चालू झालाय की नाही आपल्या?
शिकलं तर काय
विचार करा, परमेश्वर बघा वेळोवेळी सांगतो आपल्याला, सगळे सिग्नल देतो. इथल्या इथं आपल्याला एक प्रमाण दिलं त्यांनी.
खेळ चालू झालाय.
ऐका हो, खरंच ऐका.
विचार करा, परमेश्वर बघा मी सांगतोय, सगळं सगळं एक क्रमात सांगितलं.
जे दिलंय ते घ्यायचं, त्यातनं बरं झालोय समजायचं आणि जायचं, बस. डोक्यातनं तुम्ही आजार काढा, शरीरातून आजार काढायला तोडकर संजीवनी समर्थ आहे.
जे दिलंय घ्यायचं, बरं झालं जायचं.
आणि घरच्या घरी करा, औषध मुक्त व्हा, व्याधीमुक्त व्हा.
डोक्यात तुम्ही आजार काढा, शरीरातून आजार काढा.
इतर प्राण्यांना पक्ष्यांना एवढे आजार नाही आहेत जेवढे माणसाला.
घरच्या घरी
आणि इतर प्राण्यांना पक्ष्यांना पोट भरलं की ते शांत बसतात. मुलांना साठवून ठेवू, नाहीतर पुढच्या पिढीला बघू, त्याच्या पुढच्या पिढीला बघू.
एवढे आजार नाही आहेत जेवढे माणसाला. आणि इतर प्राण्यांना
कुठलाही प्राणी म्हणत नाही, मनुष्य प्राणीच फक्त म्हणतो.
ते शांत बसतात.
आणि ते साठवण्याच्या नादात आपण
नाहीतर पुढच्या पिढीला बघू,
तुमच्या किचनमध्ये, तुमच्या स्वयंपाकघरात खूप गोष्टी दिल्यात पूर्वीच्या लोकांनी.
कुठल्याही नाही मनुष्य ते साठवण्याच्या नादात आपण
लवंग, दालचिनी, सुंठ, मिरी, कोथिंबीर, कांदा, लसूण सगळं दिलेलं आहे.
तुमच्या किचनमध्ये, तुमच्या स्वयंपाकघरात खूप गोष्टी दिल्या
त्याचे उपयोग आपण करू शकतो.
लवंग,
बघा, पनीर फूल असेल, सगळं सगळं सगळं, जायफळ असेल, तमालपत्रे असतील, जे मसाल्याचे पदार्थ दिल्यात आम्ही ते सध्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी वापरतो.
कोथिंबीर, कांदा, लसूण सगळं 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 जायफळ असेल, तमालपत्रे असतील, मसाल्याचे पदार्थ आम्ही ते सध्या पुरवण्यासाठी ते पदार्थ औषधी आहेत, त्याचे औषधी गुणधर्म म्हणून तर ते थोडे थोडे वापरतात.
पण ते पदार्थ हे औषधी आहेत हो, त्याचे औषधी गुणधर्म आहेत, म्हणून तर ते थोडे थोडे वापरतात ना. थोडे थोडे वापरायचे असतात, कारण तेच आहे, कारण त्याचे गुण खूप मोठे आहेत, पण ते आपल्याला माहिती नाही. ते जर माहिती करून घ्यायचं असतील तर मराठी वैद्य म्हणून यूट्यूबवर चॅनल आहे, ते चॅनल बघत चला, ते सबस्क्राईब करा.
थोडे थोडे वापरायचे असतात, कारण ते
ते सबस्क्राईब केलात म्हणून तुम्हाला कुठल्याही प्रकारचे चार्जेस नसतात, ते फुकटच असते. फक्त तुम्हाला ते नोटिफिकेशन येतं आणि बघायचं, नवीन काय आलंय ते बघायला नोटिफिकेशन येतं, बघायचं, एवढंच असतं.
यूट्यूबवर चॅनल आहे, चॅनल सबस्क्राईब करा.
त्याला काय तुम्हाला पैसे पडत नाहीत.
चार्जेस नसतात,
पण ते करून बघा सगळ्या गोष्टी, प्रत्येक वस्तू कशी कशी आपल्याला उपयोगाला येते ते बघा.
नोटिफिकेशन
आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं ना तर हसत खेळत जगावं. कधी मरणार माहिती आहे का कुणाला? मलाही माहीत नाही मी कधी मरणार. आत बसले बसले सुद्धा मरू शकतो, जाताना सुद्धा मरू शकतो, काय भरोसा नाही जिंदगीचा. पण माणसं रडण्यात फार इंटरेस्ट दाखवतात, हसण्यात नाही.
काय भरोसा नाही.
हसायचं म्हणलं तर लोकांना आज हसवावं लागतं, रडायचं म्हणल्यानंतर नाही रडायला लागत. काय एखाद्याला असं काय जर कळ दिली तर ते लगेच रडायला चालू करतं, पण हसवायचं म्हणल्यानंतर कळ देऊन चालत नाही. आता एखाद्याला सांगितलं ना तुम्ही बरं होताय म्हणून आज, तरी सुद्धा रडायला चालू करतात. काय सांगताय बरं हसा, बरं होताय म्हणून सांगितल्यानंतर आणि बरं करून देतोय आम्ही, बरं झाल्यावर आणि रडत येत आहे. म्हणलं काय झालं? काय नाही, मी बरं झालो, मला चालायला लागलं, मी 8 वर्ष चालत नव्हतो, 10 वर्ष चालत नव्हतो. मग रडायचं कशाला, त्याला चालायला लागला. अहो उड्या मारून दाखवा, हसून दाखवा, साहेब मी बरं झालो हे बघा करून दाखवा की मलाही थोडं बरं वाटेल.
रडायचं
नाहीतर हे काय वेगळंच चाललेलं असतं. माणसं रडतात का कुणास ठाऊक? आणि आनंदाचे अश्रू आहेत.
बरं झालं.
कशाला अश्रू पाहिजेत? आनंदाचे असू दे, दुःखाचे असू दे. आनंदाचे असले तर गोड लागतात का ते?
वेगळंच झालं.
फारच
हा, आणि दुःखाचे असल्यानंतर टेस्ट सेम आहे, बदल आहे का? शेवटी अश्रू ते अश्रू आहे. आनंद लुटावं, जगायचं, हसलं पाहिजे. नाहीतर ते असतं बघा, खेडेगावामध्ये जास्त प्रथा असते, म्हातारी मेलेली असते, त्याचं मड आपलं ठेवलेलं असते आणि तोंडाला कापड लावायला सुद्धा देत नाहीत बघा कापड घरातले लोक. नको नको, हाय ती चादर लावा म्हणतात, हाय ती चादर लावायला लावतात तोंडाला, वास येतोय म्हणून. नाकात बोळे घालून ठेवायचे, बसायचं. सुनबाईला तर रडायला बिलकुल येत नसतंय, असं बघत नसतं, कोण आलंय बघायचं एका ह्याच्यातनं, नाहीतर असं करून बघायचं, मध्येच असं बोट करायचं, कोण कोण आलंय बघायचं आणि परत सासूबाई. एक एक एवढी मयाची असते ना, गल्लीच्या टोकासनं बोंब ठोकत येते बघा, काय सांगायलाच नको. कवाईचा भाऊ शाळेत गेलेला नसतोय, पण तरी सुद्धा माझ्या वकिला, माझ्या डॉक्टरा, माझ्या पंतप्रधाना करत रडत येतात. मज्जा असते त्यांची सुद्धा. आणि दारात आलं की नाही, एवढ्या लांब दारात जरा पाणी घे ग प्यायला. मी एकदा अंगात आलेल्या दोन बायकांची गंमत बघितली होती. भर उन्हाचं यांच्या अंगात आलं दोघींच्या, हलगी वाजायला लागली आमच्या इकडे खेडेगावात, लहानपणीची गोष्ट आहे. आणि ऊन लागतंय. एका बाईचं मत होतं आत घरात जायचं आणि दुसऱ्या बाईचं होतं नाही नाही, माझा मानपान केल्याशिवाय घरात आत जायचंच नाही. दुसऱ्या बाईच्या थोड्या वेळानं अंगातच गेलं, कवा जायचं तेव्हा जा म्हणून. आणि जिच्या मेन अंगात आलं होतं तिची मानपान केल्याशिवाय जाणार नाही म्हणत होती, ती मध्येच थांबली. ऊन लई लागतंय, जरा पाणी द्या ग प्यायला म्हणली. पाणी घेतलं, प्याली नाही आणि परत नाचायला चालू. मला कळलंच नाही देव कसला अंगात आला त्यांच्या. जरा पाणी घ्या म्हणे. नाचून दमल्यावर 5 मिनिटं बसली आणि परत उठून परत नाचायला लागली आणि मानपान केल्याशिवाय नाही. मग काय समजायचं? तर असो, चला, आपण काय भावनिक गोष्टी आहेत या, प्रत्येकाच्या भावनेचा प्रश्न आहे, पण अशाही काही गोष्टी होतात म्हणजे देवाला पण ताण लागते, लक्षात घ्या, आहे ना, लागते की नाही? देव पाणी प्याला ना, मग आपणही पाणी भरपूर प्या. या दिवसामध्ये पाणी, थंड पाणी प्यायचं नाही. पाणीच जर या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये प्यायचं असेल तर थोडासा गुळाचा खडा खायचा, भले शुगर असेल तरी चालेल. म्हणजे कसं होतं की पाणी पिल्यानंतर अचानक बघा काही लोकांना छातीत दुखायला लागतंय, तर हे गार पाणी अजिबात प्यायचं नाही. जर प्यायचं असेल तर प्लेन वॉटर प्या. जरासं तुम्ही गुळाचा खडा घ्यायचा, जरासा तोंडात ठेवायचा आणि मग त्याच्यावरती पाणी प्यायचं. उन्हातून आला, तानातून आला तर डायरेक्ट फ्रीजमधली बॉटल काढली आणि प्यायला असं करू नका. साध्या साध्या गोष्टी असतात. या दिवसांमध्ये आपण काळजी चांगल्या पद्धतीने घेऊ शकतो. या दिवसांमध्ये दिवसातून एकदा तरी तुम्ही पेरूचं पान चावून खायचं, आंब्याचं पान वगैरे चावून खायचं.
मिठाच्या पाण्यानं धुवायचं आणि चावून खायचं.
साध्या साध्या गोष्टी असतात या दिवसात
बघा पचनाचे त्रास, उष्णतेचे त्रास कमी व्हायला लागतील.
करू शकतो. या दिवसात
अपचनाचे त्रास असतात ना, कमी होतात, कोटा साफ व्यवस्थित व्हायला लागतो.
युरिनचा मिठाच्या पाण्यात खायचं, मिठाच्या पाण्यात चावून खायचं.
या दिवसात आपण अन्न कमी जातं, एनर्जी कमी पडते आणि त्याच्यामुळं आपल्याला थकवा जास्त यायला लागतो. तर या दिवसांमध्ये त्यासाठी आपल्याला लिंबू पाणी, लिंबूचा उपयोग करा.
पचनाचे त्रास,
लिंबू पाणी प्यायचं, लिंबू पाणी पित चला, त्यात साखर वगैरे घालायची नाही, फक्त लिंबू पाणी.
साफ या दिवसात आपण अन्न कमी जातं, एनर्जी कमी पडते आणि त्याच्यामुळे आपल्याला थकवा जास्त यायला लागतो.
सकाळी उठल्याबरोबर तुम्ही जर दालचिनी जर खाल्ला तर तुम्हाला दिवसभर उष्णतेचा त्रास कमी होतो.
तर या दिवसांमध्ये त्यासाठी आपल्याला करा.
या दिवसात पातळ ताक प्यायचं असतं, एकदम ताक पातळ करायचं, प्यायचं.
पाणी प्यायचं, साखर वगैरे घालायची नाही, फक्त सकाळी
म्हणजे त्यातून मुतखड्याचा त्रास असो, युरिनचा कुठला प्रॉब्लेम असो, किडनी फेल जाण्याचा प्रकार असो, हे आपण रोखू शकतो, थांबवू शकतो ना त्याच्यातून. करून बघा या गोष्टी, मग सांगा.
या दिवसात ताक प्यायचं, तर ताक पातळ करायचं, प्यायचं.
नाहीतर या दिवसात बघा युरिनला होत नाही, पावसाळ्यात 4 वेळा जातंय पण उन्हाळ्यात एकदा पण जात नाही.
मुतखड्याचा त्रास असतो, युरिनचा कुठला प्रॉब्लेम असतो,
आणि मग युरिन होताना, लघवी होताना पिवळी होते, एकदम पिवळसर होते, जळजळ होणे, उन्हाळे लागणे, हे जे प्रकार आहेत हे थांबवायचं असेल तर पातळ पातळ ताक प्यायचं.
त्याच्यातून सांगा. तर या दिवसात पावसाळ्यात 4 वेळा जातोय पण उन्हाळ्यात एकदा पण जात नाही.
आम्हाला कोल्ड्रिंक्स प्यायची सवय आहे, तर कोल्ड्रिंक्स पिऊ नका, त्याच्यापेक्षा ताक प्या, खरंच खूप चांगलं असतं.
युरिन होताना पिवळी होते, एकदम पिवळसर होते, जळजळ होणे, उन्हाळी लागणे, हे जे प्रकार आहेत थांबवायचं असेल तर ताक प्यायचं.
अजून जर सांगायचं म्हटलं तर पळसाच्या पानांचा काढा जर या दिवसात करून पिला तुम्ही तर मुळव्याध तर बरं होऊनच जाईल, पण लघवीचा कुठलाही प्रॉब्लेम तुम्हाला किडनी फेल जाणं वगैरे ते सुद्धा टाळू शकतं.
आम्हाला कोल्ड्रिंक्स प्यायची सवय आहे, कोल्ड्रिंक्स पिऊ नका, त्याच्यापेक्षा ताक प्यायचं, खरंच खूप चांगलं असतं. अजून जर सांगायचं म्हटलं तर पळसाच्या पानांचा काढा जर या दिवसात करून पिला
उष्णतेचे त्रास, घामोळे वगैरे उठणं किंवा बऱ्याच काही गोष्टी आहेत ह्या सगळ्या थांबून जातील. करून बघा या गोष्टी, साध्या साध्या गोष्टी असतात तो आपल्या आसपास सगळं मिळतंय, आम्हाला त्याचे महत्त्व नाही.
बरं होऊनच जाईल.
आपण म्हणतो बघा की पूर्वी मुलगीला जर समजा नवरा बघायला जायचं असेल तर त्यावेळेस म्हणायची एवढं फिरलो पळसाची पानं पायाला बांधली, पळसाची पानं पायाला बांधली म्हणतात, बरोबर आहे का नाही?
उष्णतेचे त्रास, साधे साधे
मग कशासाठी, का बरं?
आम्हाला आपण म्हणतो
तर जे उष्णतेनं पायांना धग होते, बऱ्याच लोकांना वाटतं शुगर आहे, हे आहे, तर लक्षण असल्याशिवाय आजार मान्य करू नका.
असेल
जे तुम्हाला पायाची धग होते, पळसाच्या पानांचा रस पिलात किंवा काढा करून पिलात तर पायाची धग, हातापायांची धग कमी होते, पोटातला दाह कमी होतो.
कशासाठी, का बरं? तर जे उष्णतेनं पायाला होते, बऱ्याच
करून बघा या गोष्टींनी, मग सांगा मला.
लक्षण असल्याशिवाय जे तुम्हाला पायाची धग होते, पळसाच्या पानं पायाची कमी होते, कमी होते.
तर सगळ्यांना विनंती करतो, आयुष्य जगा, हसत खेळत राहा, घरच्या घरी उपचार करा. कारण खरंच सांगू का, या आयुष्यात जर बघितलं दवाखान्याला आणि कोर्ट कचेऱ्यांना जे तुम्ही महत्त्व देताय ते कुठंतरी कमी करावं असं मला वाटतं.
करून बघा या गोष्टी, मग सांगा मला. तर सगळ्यांना जगा, घरच्या घरी उपचार करा.
आणि होऊ शकतं, आपल्या हातात असतं, आपल्या हातात असते.
कारण
भावाने घेतली फुटभर जमीन, घे तिकडे म्हणायचं, रिकाम व्हायचं.
आयुष्यात जर बघितलं
आयुष्यभर कोर्ट कचेऱ्या करण्यात जेवढं तुम्ही पैसाने वेळ घालवताय ना, तेवढ्यात तसल्या 10 फूट तुम्ही घ्याल कुठेतरी.
कमी करावं आणि होऊ शकतं, आपल्या हातात असतं, आपल्या हातात
बरं, डोक्याला त्रास किती, रात्रभर झोपायचं नाही, वर आणि शिव्या घालत झोपायचं त्याला झोपताना, असाच आहे तसंच आहे आणि कायम असंच असतंय तसंच असतंय, कशाला पाहिजे?
विनंती करतो, आयुष्यभर करण्यात जेवढं तुम्ही पैशाने वेळ घालवताय तेवढ्यात 10 फूट तुम्ही घ्या.
सगळ्या आजारातून मुक्त व्हा. आजारांच्या बाबतीत पण असंच करा, त्याला देऊन टाका तिकडं, जाऊन दे तिकडं, नको आपल्याला आजार म्हणायचं.
डोक्याला त्रास किती, वर आणि शिव्या घालत
आणि आजपासून मोकळं आयुष्य जगायचं, हसत खेळत राहायचं, आनंदात राहायचं.
असाच आहे तसंच आहे कायम असं तसंच कशाला सगळ्या आजारातून मुक्त व्हा.
आयुष्य वाढतं बरं का आनंदात राहिल्यानंतर, आणि आनंद वाटल्यानंतर आनंद वाढतो, दुःख वाटलं तर दुःख वाटते.
देऊन टाका तिकडे, जाऊन तिकडे, आपल्याला
काय वाढायचं, काय वाढवायचं आणि काय वाटायचं ते तुम्ही ठरवायचं.
हसत खेळत राहायचं, आनंदात राहायचं.
एक जण होता, परमेश्वरला म्हटला, देवा मला असं आयुष्य दे की पुढच्या जन्मी मी फक्त आणि फक्त असा दोन्ही हातानं वाटत राहिलो पाहिजे.
आयुष्य वाढतं. आनंद वाटल्यानंतर आनंद वाढतो.
देव तथास्तु म्हणला आणि सावकर गेला त्याला.
काय वाढवायचं आणि एक मोठा परमेश्वर होता, देवा
एक खूप म्हणजे असा दानशूर व्यक्ती गेला, त्याच्याकडे भरपूर दिलं देवानं.
त्याच्या
कारण देवाला कळालं ह्याच्याकडे असलं तरच वाटणार ना, ह्याच्याकडे नसलं तर काय वाटणार आहे.
देव तथास्तु
आणि देव तथास्तु म्हणला होता,
पैसा पण गेला.
म्हणून तो वाटत राहिला आणि देव त्याला देत राहिला.
असा दानशूर व्यक्ती
World is give and take policy. जगाला जे द्याल ते तुम्हाला परत मिळेल.
देवाला कळालं ह्याच्याकडे असलं
आनंद वाटला तर तुम्हालाही आनंद मिळेल. एकाकडे बघून हसा की बघा आपण हसलो की कसं होते ते पण बघून हसतोय.
तो वाटत त्याला देत
एकाकडे उगाच रागानं बघायचं, ते लगेच रागानं बघायला चालू करतो.
पॉलिसी.
एखाद्याला एक शिवी द्या, रस्त्यानं जातात ते 10 शिव्या देतात,
एकाकडे बघून हसा की बघा
बरोबर आहे का? काय द्यायचं कळलं पाहिजे.
बघून हसतो.
आनंद व्यक्त करा, आनंदी राहा, व्याधीमुक्त जगा.
एकाकडे उगाच रागानं बघायचं,
आजार आजार म्हणजे काय आहे लक्षण असल्याशिवाय मान्य करू नका आणि निवांत राहा.
एखाद्याला एक शिवी द्या,
जगायचंच असेल, आनंद व्यक्तच करायचा वाटायचं असेल, जर समजा पैसा खर्च करायचा असेल दवाखान्यात करण्यापेक्षा तेच पोटा पाण्याला चांगलं काहीतरी खावा औषधं खाण्यापेक्षा. आज तुम्ही समजा तांदूळ ऑर्गॅनिक घेऊन खावा, चांगलं कुठे तर भाकरी खावा, काय जे मिळतंय चांगलं ते घेऊन खावा तुम्ही.
जर समजा पैसा खर्च करायचा असेल
बघा शरीराला जेवढं खायला घालाल, खुराक घालाल तेवढं चांगलं राहील.
औषध
औषध पाणी हे काय खुराक नाही हो आपलं, आपलं खुराक ते आहे का?
समजा तांदूळ
नाहीतर मग झाडाला औषधच लावले असतील ना, गोळ्या लटकल्या असत्या,
बघा शरीराला घालाल तेवढं चांगलं राहील.
सलाईन लटकली असती. आणि हे सगळं तयार होतंय कुठून होतंय?
पाणी हे काय खुराक
निसर्गातूनच नेतात, त्याच्यावर प्रक्रिया करून तुम्हाला देतात.
खुराक ते आहे नाहीतर मग झाडाला औषधच लावले असते, गोळ्या
ते आपण डायरेक्ट घेतलं म्हणून काय बिघडतं? आणि आयुर्वेद सुधारला आहे, आयुर्वेदिकच वापरायला चालू करा तुम्ही. आपल्या देशाचा संस्कार आहे, ते संस्कृती आहे.
सगळं तयार